कुस्ती घ्या आता. आपल्यातलं कोण राहिलंय का बघा निलेश भाऊ. दत्ता करेची कुस्ती
चालू आहे.
चालू आहे. संग्राम शेडगेची कुस्ती लावण्यासाठी विनोद आणि विशाल जाधव लावा. या गावचा भाचा का रे बा? हो, याच मातीत त्याची नाव फुरलेले आहे शिंदेवाडीमध्ये. लालासाहेब मसुरे वस्तादांची शेंडगेच्या कुस्ती का आणि या गावचा भाचा आहे. आणि मान्य दत्तात्रय शेळके साहेब यांचे पाचशे. भैया पिसाळ, चला. कुंडली बंडगर आलेला भैया पिसाळ येणार आहे का? खाली बसा. Amol Madane सराचे दोनशे. बाबा बाबा बाबा, ओपन टू फिनिश.
मुंबई महापूर केसरी भारत मधल्या बटाटा बारामती.
मुंबई महापौर केसरी.